पदाचा गैरवापर करणाऱ्या बीजेपीचे जिल्हाध्यक्ष यांचा राजीनामा घ्या, तृप्ती देसाईचे गंभीर आरोप, मानहानीचा दावा दाखल करणार नितीन दिनकर. अहिल्यानगर नगरचे उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्यावर तृप्ती देसाई यांनी महिलांना पदाचे आमिष दाखवून धाब्यावर बोलवणे, दारू पिऊन डान्स करायला लावणे असा गंभीर आरोप तृप्ती देसाई यांनी केला आहे व बीजेपीचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी हे आरोप फेटाळले आहेत व आमच्या जिल्हाध्यक्षांची बदनामी केल्याप्रकरणी तृप्ती देसाई यांच्यावर कारवाई करा या मागणीचे निवेदन कार्यकर्त्यांनी श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे. पाहूया खास रिपोर्ट.
नितीन सुरेश दिनकर यांच्या विरोधात काही त्यांच्याच पक्षातील पदाधिकारी महिलांनी आमच्या पुण्यातल्या ऑफिसला येऊन तक्रार दिलेली आहे. त्यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अनेक महिलांना पद देण्याच्या आमिषाने त्यांना रात्रीपर्यंत थांबवणं असेल, ढाब्यावर बोलवणं, दारू पिऊन जे आहे ते डान्स करायला लावणं, पार्ट्या करणं, अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून चालले आहेत. अशा पद्धतीची लेखी तक्रार काही महिलांनी आमच्याकडे दिलेली आहे आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन असल्यामुळे त्या पोलीस प्रोटेक्शनचा वापर सुद्धा दहशतीसाठी केला जातो. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जवळचे ते असल्यामुळे त्यांच्या विरोधात कुणी बोलण्याची हिंमत करत नाही.
सर्व आरोप बिनबुडाचे आहेत, सर्व थोडतांड आहेत. तो जो ते म्हणतायत की जिल्हाध्यक्ष बोलावतात, त्यांनी जो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे तो व्हिडिओ सोळा मे दोन हजार चोवीसचा आहे. तो माझ्या ऑफिशियल अकाउंट इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती मी पोस्ट केलेला आहे. माझ्या मावस बहिणीच्या मुलीचा म्हणजे माझ्या भाचीचा वा त्या ठिकाणी वाढदिवस होता, तो वाढदिवसाचा प्रोग्राम आहे. ते हॉटेल जे आहे ते सुद्धा पूर्ण प्युअर व्हेज हॉटेल आहे. त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाला आणि त्या वाढदिवसामध्ये मी एकटाच नव्हतो, शहरामधले भरपूर प्रतिष्ठित व्यापारी त्या ठिकाणी होते. पहिला माजी नगराध्यक्ष अनुराधाताई अधिक होत्या, त्या ठिकाणी सूर्यकांत सगम साहेब उद्योजक उद्योजक होते, त्या ठिकाणी सोमनाथजी महाले होते, सर्व मंडळी त्या ठिकाणी होती. आणि आमच्या वैयक्तिक फॅमिली प्रोग्राममध्ये मी एक मिनटाचा डान्स केला असेल तर काय चुकलं त्याच्यामध्ये? आणि ते जे सांगतायत की जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर ते महिलांना बोलवतात, ढाब्यावर बोलवतात, हे करतात, तो जो व्हिडिओ आहे तो चौदा महिन्यापूर्वीचा आहे. तो माझ्या ऑफिस अकाउंटला आहे ना, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आणि ते जे बोलतात त्याचा काही संदर्भ लागत नाही. ती फक्त मला बदनाम करण्याचे आहे षडयंत्र आहे, ह्यापेक्षा वेगळं काही नाही. सर्व आरोप चुकीचे आहेत. अशी कोणतीही घटना झाली तुम्हाला सांगतो ना की तो व्हिडिओसुद्धा चौदा महिन्यापूर्वीचा वापरला आहे आणि तो आमच्या फॅमिली व्हिडिओ आहे तो, त्याच्यामध्ये सर्वजण दिसतात. आजही तुम्ही माझ्या सोशल मीडिया अकाउंटला गेले तर तुम्हाला तो दिसेल, सतरा मे दोन हजार चोवीसला तो व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे.
आणि मी कोणाला बोलवलं नाही. जर त्यांच्याकडे कोणी तक्रार केली असेल तर त्यांनी ते सांगावं, पोलीस स्टेशनला जावं, एस पींकडे जावं, ते जाऊन तक्रार करावी माझी. हे सर्व बदनामी करण्याचे षडयंत्र आहे, ह्यापेक्षा वेगळं काही नाही.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.